माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
मला नोटीस पाठवलं या बायकोने.
कसलं?
पोडगी पाहिजे म्हणते मला आणि एक खोली पाहिजे अजून.
ए बाळो, अरे कशाला हाय तीच पोर नीट सांभाळायचा म्हणा, आता कशाला पोरगी पाहिजे?
पुडगी पुडगी अरे तुला अकल बिकल का?
पोटगे म्हणजे
पुडगी राहायचं नाही म्हणते दारूमुळं.
आणि काय देणार पोरगी तू?
दोन लाख रुपये मागते महिन्याला.
आता
मग दहा रुपयाची बंद करा की बाळासाहेब, किती वेळा सांगायची?
मग दोन लाख रुपये महिन्याला मागितल्यावर टेन्शन नाही तर काय होईल?
अहो बाळासाहेब, तुम्ही दारू प्यायचं बंद करा.
हो बघ अध्यक्ष रामभाऊ आणि बाळासाहेब ही तिघ जण लाट्याला गेलते जेवायला आणि तिथं काय वाद झाला, बाळासाहेबाला काहीतरी वाकडं बोललो. बाळासाहेब माहित नाही सर्किट डोक्याचं, घाल दगड गे पाटणीत, गे इटकार घाल पाया.
कुणाच्या?
भाऊच्या. अरे फार अरे गार गेवाने तोंड केलं भाऊचं, हात पाय लागा
त्याला अजून सांगतो तोंडावर लगाम घालला तर मर नका. भाऊला मारायला म्हणजे सोपं आहे वैर.
अरे काय उचेने मारले का?
चांगला माणूस निवडा बर का, चांगला गाव सुखी होईल असा.
तुम्हाला
नाही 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 सरपंच, गावातल्या कुणाला बी करा, पण संजू मेंबरला काय करू नका.
बर,
का? तुम्ही मिटावलेलं पेटावता काय तुम्हाला सांगायचं, मिटलेलं तुम्ही पेटवत बसताय. नको नको नको.
हो चेअरमन, अहो मिटवून पेटावण्यात आणि पेटवून इजावण्यात काय मजा असती ती आम्हाला जमते.
ही तर रस्ता होता का पहिला? ज्या वेळेस रामभाऊ आणि गणानी फोडले खडक त्यावेळेस झाली इथं भिवायला सडक. कळलं का?
मग आता मी काय करतो, आणतो, गहना आणतो, पार आणतो, टिकाव आणतो, सगळं दगाड काढतो.
हा इकडे शबास.
आणि तू ट्रॅक्टर घेऊन ये तुझ्या घराला नाही सगळं. अरे देवाची सुद्धा लका दगडी पुरले नाही तिला काय ह्याला.
ए, बाळा.
बाळासाहेब मला सांगा, रायगडचा तांदूळ मला मागायचा आणलेला, परभणीची कोथिंबीर, शिवाय लासलगावचा कांदा आणि कोल्हापूरची आणि सातारची मिक्स चटणी मिक्स करून तिनं भात बनवला आहे.
आणि
हॉटेलमध्ये तरी मिळतं का सांगा की?
ही भात
आणि गावरान तडका शिवाय पाटील.
ही भात कोणाच्यातला आणलाय?
आम्ही काय मागून आणतो काय पाटील?
अहो सगळे पदार्थ ह्यांच्यातले. मग ही डिसन चमचा कुठला आहे?
सासरवाडीतला.
म्हणूनच म्हणजे भात कुठला आणलाय?
तांदूळ कुठला सुभाषराव म्हणला?
इंद्रायणी.
इंद्रायणी नाही, ववी काल तिथं उभे होते शाळेतल्या तांदळासाठी म्हणून म्हणलं काल.
हा, रायगडचा.
हो शायला, मला एका पिक्चर मध्ये गाण्याचे ऑफर आले, त्याचे पैसे आले का नाही तुला म्हणाल तसली साडी.
मला आजची आज साडी पाहिजे.
हा बघ.
मी मागाल तसलीच साडी.
डोक्यात ढोलच घालेन.
माझ्याकडे सुद्धा झाडू आहे, दुसऱ्यांच्या भानगडी कशाला करताय मग? मला साडी पाहिजे आजची आजच.
अरे घेतो की म्हणलं.
मला आजची आज जायचंय, मला आजची आज जायचंय.
कुठनं अक्कल खाल्ली पुरी भाजी तेलकट मिसळ पाव बिघाडतंय पोट. चला.
साडी केवढ्याची आहे?
साडेबारा हजार रुपयाची. इचल का परत करा चालू.
उद्या पुढच्या आठवड्यात आपण फिरायला जाऊ कोकणात.
आता नको मला तुमच्याबरोबर कुठंच नाही यायचं.
अरे येणार का काय उद्या तुझ्या शरीरासाठी म्हणतोय मी, मला काय हौस आहे माझं जाऊ ना, लाखो रुपये जाऊ दे ना, पण उद्या तुला काय झालं तर मला किती वाईट वाटेल.
नको. नाही मला काय होत. चला म- मरीनच बघा पुरी भाजी खाल्ली आणि मिसळ पाव खाल्ला केली की.
घरी तुला चल आमच्यात ते जेवायला घालतो तुला घरी मिसळ पाव.
पो, पो, आलो.
तुला गा- गावात काढायला लावला ना. ये मोर.
ए मुंडकं मुडी नाही असं करा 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 बाटली टोपण केलं.
काय मुंडकं ये मोर.
हा?
मुंडकं पिरगाळून टाकेल का?